एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता दुहेरी धक्का दिला आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. लोकसभा आणि विधानसभा या महत्वाच्या निवडणुका आता पार पडल्या आहेत. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे आणि त्या दृष्टीने राज्यातलं राजकीय समीकरण बदलताना दिसतंय. आणि या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा ऍक्शन मोडवरती आले आहेत. या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी काही महत्वाचे निर्णय आता घेतले आहेत. शिंदेच्या काळातील असेच दोन निर्णय आता फडणवीसांच्या टार्गेटवरती आले आहेत. मुंबई महानगरपालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाचं चौदाशे कोटींचं टेंडर रद्द करण्यात आलं आहे. शिंदेच्या कार्यकाळामध्ये चार वर्षासाठी टेंडर काढण्यात आलं होतं, पण या टेंडर प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता आणि या प्रकल्पाविरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि आता हा प्रकल्प रद्द करण्याचे आदेश पालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहे. एकनाथ शिंदेसाठी एक मोठा धक्का आता मानला जातोय. याशिवाय दुसरा एक धक्का एकनाथ शिंदेना बसला आहे. एकनाथ शिंदेच्या कार्यकाळामध्ये जालन्यातील सिडकोसाठी नऊशे कोटींचा प्रकल्प आणला होता आणि हा प्रकल्प आता फडणवीसांच्या रडारवर आला आहे. जालन्यातील सिडकोच्या प्रकल्पाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. या प्रकल्पाच्या विरोधात शिवसेना युबीटीचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी तक्रार केली होती आणि आता हा प्रकल्प सुद्धा फडणवीसांच्या रडारवर आला आहे. आणि या पार्श्वभूमीवरती आता भाजप आणि शिंदे गटामध्ये वाद होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.